परभणी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सायकल वाटपसाठी मानव विकास अंतर्गत निधी आला होता, परंतु या निधीमधून 50 लाखाहून अधिक रक्कम नियमबाह्य पद्धतीने इतरत्र वळवल्याचा आरोप प्रहार जनशक्तीच्या वतीने करण्यात आली असून या प्रकरणी जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. तत्कालीन जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांची देखील या प्रकरणामध्ये चौकशी करून दोषींच्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी प्रहार जनशक्तीच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे.
मानव विकास सायकल वाटपामध्ये जो गोंधळ झाला, यामध्ये रोज नवीन नवीन गोष्टी समोर येत आहेत. ज्या चौकशी समिती अहवालामध्ये ज्या 50,01,372 रुपयाचा समावेश होता, जी रक्कम मिळत नाही असा चौकशी समितीने निष्कर्ष काढला होता, त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी हिअरिंग घेतली. त्यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांनी असं सांगितलं आहे की 50,01,373 रुपये आम्ही वेतनासाठी वर्ग केले, हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. आणि हे वर्ग करत असताना तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची टिप्पणी आहे, म्हणजे मानव विकासाचा सायकल वाटप करण्यासाठी जो पैसा देण्यात आला होता तो पैसा वेतनावर कसा खर्च केला, त्या 50 लाखाचा रक्कम जी आहे ही त्या वेतनावर खर्च केल्यामुळे 1000 मुली ह्या सायकलीपासून वंचित राहिल्या. याला जबाबदार कोण आहे? माननीय जिल्हाधिकारी महोदय हे मानव विकास योजनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं निधी वाटप होते. निधी वाटप योजने ज्या निधी वाटपाचं पत्र काढलं होतं आणि जे प्रशासकीय मंजुरी भेटली या निधीसाठी, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं की याचा वापर फक्त आणि फक्त सायकल खरेदीसाठी व्हावा आणि ती देखील रक्कम त्या मुलींच्या खात्यावरती जमा व्हावी. असं असताना देखील तत्कालीन सीओ यांनी टिप्पणी काढून हा निधी इतर वर्ग केला. ह्या प्रकरणाची माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी, जे मानव विकासचे अध्यक्ष आहेत, त्यांनी चौकशी समिती नेमावी आणि चौकशी करावी की हा जो पैसा आहे हा चुकीच्या पद्धतीने गैरमार्गाने कसा वर्ग केला, यासाठी कोण जबाबदार आहे, त्यांच्यावरती कारवाई करावी. या मागणीचं निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलं आहे. आम्हाला आशा आहे की जिल्हाधिकारी महोदय याच्यावरती कारवाई करतील, परंतु जर कारवाई नाही झाली तर याबाबत आम्ही लवकरच जनहित याचिका दाखल करणार आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.